7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीकरता मतदान होणार आहे. आपण सर्वजण अशाच एका उत्साहानं, अशाच हजारोंच्या संख्येनं, एका जिद्दीनं, एका ध्येयानं आणि निर्धारानं स्वतःहून मतदान केंद्रावर जा आणि त्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला एक मशीन मिळेल. त्या मशीनवर सफेद रंगाचा कागद असेल आणि त्या सफेद रंगावरच्या कागदावर 1 नंबरला मशाल ही निशाणी असेल आणि ती मशाल ही निशाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौभाग्यवती स्वरा निलेश जावळे यांची आहे. त्याच्या खाली आल्यानंतर त्याच मशीनवर तुम्हाला पिंक कलर म्हणजे साधारण गुलाबी कलरचा एक कागद दिसेल आणि त्याच्यावर देखील 1 नंबरला, त्याच्या इकडे पण 1 नंबर, इकडे पण 1 नंबर, तिथेही मशाल दिसेल. या मशाली समोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजय करसा आग्रह आणि विनंती करला मी आलो. या दोन्ही उमेदवारांना विजयी करा अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती मी करण्याकरता आलो. मी इथे प्रत्येकांचं सुबोध सावंत देसाईंनी भाषणाला सुरुवात केली, त्यांनी मांडलेले विचार, धाकूशेटने मांडलेले विचार आणि तुमच्या आमच्या उमेशने मांडलेले विचार आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातले विचार सारखेच आहेत, सगळ्यांचे सारखेच आहेत. ही निवडणूक या खेर्डी करता, या खेर्डी गावाकरता बांधवानो भगिनीनो अतिशय निर्णायक आहे. नीट समजून घ्या, ही निवडणूक अतिशय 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 निर्णायक आहे. सर्वसाधारणपणे निवडणुकीला उभा राहिलेला उमेदवार, त्याचा पक्ष, त्याचे नेते, त्याचे प्रचार करणारी मंडळी ही साधारणपणे आपल्या उमेदवाराचा प्रचार करत असताना तो उमेदवार कोणकोणत्या प्रकारची कामं करणार आहे, तो तुमची कशी सेवा करणार आहे आणि या सेवेकरता तो उभा आहे आणि म्हणून त्याचा विचार करा अशा प्रकारची विनंती करतात.
आणि मग ती विनंती करत असताना आणखीन पुढे जातात आणि सांगतात, आमचा उमेदवार हा सुशिक्षित आहे, आमचा उमेदवार हा सभ्य आहे, आमचा उमेदवार हा समंजस आहे, आमचा उमेदवार हा रात्री अपरात्री लोकांच्या शब्दाला किंवा लोकांच्या हाकेला ओ देणार आहे, आमचा उमेदवार हा चारित्र्य संपन्न आहे, आमचा उमेदवार हा भ्रष्टाचारी नाही आणि आमचा उमेदवार हा केवळ आणि केवळ तुमची सेवा करण्याकरता म्हणून उभा आहे, अशा प्रकारचा प्रचार होतो. माझा प्रश्न आहे खेर्डी वासियांना, आज उमेश आणि आमची स्वरा जावळे सोडली तर जे कोणी प्रचार करतायत त्या प्रचारामध्ये हे मुद्दे, हे विषय आणि अशा प्रकारची मांडणी आहे काय? तर अशा प्रकारची मांडणी नाहीये. मांडणी काय आहे की प्रत्येक मताला कोण किती हजार रुपये मोजतो, बरोबर आहे ना? प्रत्येक उमेदवार म्हणजे आमचे उमेदवार सोडून पलीकडच्या बाजूला जे कोणी उमेदवार आहेत ते उमेदवार, प्रत्येक उमेदवार रामभाऊ की एका एका मताला किती पैसे मोजतो हे सांगतो. खरं आहे का खोटं आहे? त्यांनी एवढे दिले तर मी एवढे देईन, त्यांनी एवढे दिले तर मी एवढे देईन. बांधवानो, भगिनीनो, हे घ्यायला बरे आहेत, हे बोलायला बरं आहे, पण हे लोकशाहीला मारक आहे, हे लोकशाहीला धोकादायक आहे. मी आज सांगतो, या वेळेला जर तुम्ही चूक केलीत तर आमची स्वरा जावळे असू द्या, नाही तर माझा उमेश असू द्या, या पुढच्या निवडणुकीमध्ये अशी सामान्यातली सामान्य माणसं पुन्हा निवडणूक लढण्याचा विचार सुद्धा करणार नाहीत. आणि म्हणून ज्यांना पैशाचा उन्माद झालाय, ज्यांना अशी पैशाची मस्ती वाटते, ज्यांना असं वाटतंय की आम्ही प्रत्येकाला पैशाच्या जीवावर, पैशाच्या बळावर विकत घेऊ, आज तुमच्या समोर इथं खऱ्या अर्थानं तुमच्या निष्ठेची, प्रामाणिकपणाची आणि लोकशाहीवर आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या घटनेवर तुमचा किती विश्वास आहे त्याचा कस आणि कसोटी लागण्याची ही वेळ आहे. आणि म्हणून तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही आमच्या घरी जरूर गरीब असू, सर्वसामान्य असू, पण आम्ही वाटेल ते झालं तरी सुद्धा या दोन उमेदवारांच्या मशालीच्या समोरचं बटन दाबू.
आणि तुमच्या पैशाचा माज आम्ही उतरू. बरोबर आहे? आणि हा माज तुम्ही उतरू शकता. काही अवघड नाहीये, काही अवघड नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली त्या घटनेमध्ये हा तुम्हाला अधिकार देऊनच ठेवलेला आहे. पण आपला अधिकार आपल्याला कळतो की नाही कळतो हेच महत्वाचं आहे. काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये सांगितलंय की या देशाचा सर्वोच्च नेता, देशाचा पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असेल, राज्याचा मुख्यमंत्री असेल, माझ्यासारखा आमदार असेल, नाही तर ह्या खेरडीमधला सामान्यातला सामान्य नागरिक ज्या वेळेला निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्रावर जाईल त्या वेळेला देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा एकच मत देता येतं आणि माझ्या खेरडीतल्या नागरिकाला सुद्धा एकच मत देता येतं. ही तुमच्या एका बोटामध्ये ताकद आहे, ताकद आहे. भल्या भल्यांची मस्ती उतरण्याकरता, भल्या भल्यांचा माज उतरवण्याकरता ही तुमच्या बोटामध्ये ताकद ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आज ही एकाधिकारशाही जवळ यायला लागली आहे. ही एकाधिकारशाही चालवायची आपण, ही तुम्हाला मान्य आहे? आज आम्ही लढतोय, लढतोय. या उमेशला माहित नाही, या स्वरा जावळेला माहित नाही, तिच्या सासऱ्यांना SP जावळेंना माहित नाही की तिच्या समोर उभे असलेले प्रचंड पैसेवाले लोक आहेत. आम्ही त्यांना विश्वास दिला, आम्ही त्यांना सांगितलं घाबरू नका, घाबरू नका, घाबरून कुणी असं चालणार नाही. कुणीतरी हा संघर्ष केला पाहिजे, कुणीतरी ह्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. मग तो कुणीतरी कशाला, मीच उठवायला तयार होतो म्हणून मी सांगितलं घाबरू नका. मी त्यांना समजावून सांगितलं की ज्या वेळेला प्रचंड असा पद्धतीनं पाऊस पडतो आणि महापूर येतो, त्या महापुरामध्ये मोठमोठी झाडं, मोठमोठे लाकडाचे ओंडके वाहून जातात, जातात ना, मोठमोठे ओंडके वाहून जातात, पण त्या प्रवाहाच्या विरोधात एवढासा मासा विरोध दिशेनं पोहत असतो. तो एवढ्या प्रवाहाच्या विरोधात पोहतो, तो एक प्रकारे त्या प्रवाहाला आव्हान देतो, अरे तू कितीही बलाढ्य अस, कितीही महापूर अस, पण माझ्या मनामध्ये जिद्द आहे, मला विश्वास आहे की माझ्या समोर मोठमोठी झाडं ओंडके वाहून गेले तरी सुद्धा जिद्दीच्या बळावर, हिमतीच्या बळावर, आत्मविश्वासाच्या बळावर मी ह्या प्रवाहाच्या विरोधात पोहेन आणि मी त्या ठिकाणी लढेन, मी जिंकेन.
ओंडके वाहत जातात. कितीही मोठा असला तर प्रवाहाबरोबर वाहत जातो, तो काही निर्जीवच आहे, मेलेलाच असतो. बरोबर आहे का नाही? ही पोरं त्या प्रवाहाच्या विरोधात लढतायत आणि त्यांच्या पाठीमागे मी उभा आहे. माझ्याकडेही पैसा नाही, सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. पण माझ्या विश्वासावर ते लढतायत, माझ्या शब्दाखातर ते लढतायत. आज मी तुम्हाला सांगतो, मी इथे बसल्या बसल्या अनेक जणांची नावं विसरेन कदाचित भाई, पण मी इथं बसल्या बसल्या एका गोष्टीची आठवण केली. अरे नवीन काय आहे ह्याच्यात, नवीन काय आहे? ज्या वेळेला या खेर्डीमध्ये आपण राजकारणाला सुरुवात केली भाई, त्या वेळेला सुद्धा मोठमोठी झेंड होतीच, होती का नव्हती? कोण होता आमच्या बरोबर? कोण होता? वरती कातळवाडीत गेलो तर दत्ताराम महागावकर, नाहीतर आमचा तो दाते, नाही सुनील दाते तो होताच, आणि तो आमचा ह्याला होता आमच्या रेस्ट हाऊसला, तो दीपक दाते, तो आता मध्ये मला डिस्टर्ब नको करू, तू थांब जरा, तो असेल. खाली आल्यानंतर कोण होता आमच्या बरोबर? तो असतील किंवा त्याच्या बाजूच असेल, कोण कोण होता आमच्या बरोबर? खाली आल्यानंतर गोन गुरवांसारखा माणूस होता, होता की नव्हता? रस्त्यावर छातीची बटन आता आहेत का नाही? रस्त्यावर छातीची बटणं काढून उभा राहायचा बलाढ्य लोकांच्या समोर, तो होता. कमू काका आमच्या बरोबर होते, आज ते हयात नाहीत. त्याचबरोबर किसन चिले असतील, रघु चिले असतील, शांताराम भुरण असतील, आवा भुरण असेल, सतीश शिंदे असतील, दत्ता पवार असतील, बाप्पा भुरण असतील, विजयशेठ भुरण असतील, डॉक्टर पवार असतील, मधुकर शिर्के असतील, परेश अदटराव असेल, नाना लकेश्री असतील, शंकर जंगम असतील, आमचा टेलर असेल, भाई पोस्टमन असेल, आज असतील. आज बशीरबाई कुठे मला माहीत नाही, कुठेतरी इकडे तिकडे आहे बाजूला, पण असू दे, त्या काळामध्ये आमच्या बरोबरच बशीरबाई होते. आमचा इक्बालबाई तर होता, आहेच आता, आहेच तिथं. आणि त्याचबरोबर शालिनीताई दाते असतील, आमचा संतोष तांदळे असेल, दत्ताराम गावकर असतील, फैज असेल, नाहीतर आणखीन कोणकोणत्या वरती गुरुजी असतील, नाहीतर सुलोचनाताई चिले असतील. कोण होतं आमच्याबरोबर नाना? आमच्याबरोबर होतं कोण? त्याही काळात आमच्याबरोबर पैसा, आमच्याकडे पैसा नव्हता. त्याही काळामध्ये मोठमोठी झेंडा आमच्या विरोधात होती. त्याही काळामध्ये कुठेही गावाच्या ग्रामपंचायतीपासून आमच्याकडे कुठेही विजय सत्ता नव्हती, बरोबर आहे ना? दिल्लीच्या खासदारापर्यंत, देशाच्या पंतप्रधानांपासून गावच्या ग्रामपंचायत सदस्यापर्यंत आमच्या विरोधात विलासराव कदम त्यावेळेला सत्ता होती. पण त्या सत्तेच्या विरोधात त्या माशाप्रमाणे आम्ही दंड ठोकून उभे राहिलो, आम्ही लढलो आणि आम्ही जिंकलो.
जसं पैसे घेऊन मत दिल्यानंतर काम करूसं वाटत नाही, तशाच पद्धतीनं उमेश म्हणाला त्या पद्धतीनं जर परस्पर विरोधी पक्षाचे उमेदवारच जर विकत घेतले तर तू इथून निवडून गेलास, तू आमचं हे काम कर किंवा का करत नाहीस, हे कोणाला विचाराल तुम्ही? कोणाला विचाराल? कोणाला रात्री अपरात्री फोन कोणाला कराल? आणि त्याला जर ताट बोलला तर तो सरळ सांगेल, मी तुमच्या मतावर निवडून आलेला, मी तुमची मतं घेतलेली, मी तुमची मतच घेतली नाही, मी तुमच्या मतांवर निवडूनच आलेलो नाही, तुम्ही मला मत दिलेलंच नाही, मी तुमच्याकडे मत मागायलाच आलेलो नाही. कोणाला बोलताय ताट, कोणाला फोन करताय? आणि मग तुमचाही आवाज क्षीण होईल. अरे हो, आपण त्याला मत दिलंच नाही, कारण हा परस्पर निवडून आला, दुसऱ्याला पैसे देऊन दुसऱ्या विरोधी पक्षाचे उमेदवार विकत घेऊन तो निवडून आला, तो तुमचा कसा होऊ शकतो? तो तुमचा होणार नाही. आणि म्हणून हे धोका आहे. जर ह्या उमेश सारख्या सामान्य माणसाला, जर ह्या स्वरासारख्या सामान्य बाईला तुम्ही जर तुमचं मत दिलं तर निश्चितपणे ती तुमच्या समोर एखादा विचारला प्रश्न जर काम झालं नाही तर मान खाली घालून तुमच्या समोर कळत न कळतपणे ती कबूल करेल की माझ्याकडून झालं नाही. पण ह्या आता मताला दिलेले पैसे, यांची हिंमत आहे का तुमची ह्यांना ताट विचारायची? काय अवस्था आहे त्या खेरडीची? विकासाच्या बऱ्याच वल्गना होतात तालुक्यात, पैसे पण वेगवेगळ्या प्रकारे भरपूर काय आले. मी आता गेलो होतो तिकडं कालच, ते शिगवण महाराज, आपले हे फाळके महाराज, त्यांचं दुर्दैवी निधन झालं. मी नव्हतो, मी का आज तिथं जाऊन आलो. काय तुमच्या रस्त्याची अवस्था आहे? खेर्डी एवढी श्रीमंत ग्रामपंचायत, काय जातो कुठे पैसा? हा पैसा जातो कुठे? पाण्याच्या योजनेबद्दल आज कित्येक वर्ष तुम्ही बोंबलताय. ते दाभोळकर नावाचे कोणतरी ग्रस्त, दाभोळकरच ना, उपोषणाला बसले होते बघा मागं, पोलीसमध्ये काहीतरी होते. हा आप्पा दाभोळकर आहेत काय ते? त्यांना गप्प केलं काय सध्या? आहेत काय? चालू आहे म्हणजे. तेव्हापासूनचा हा प्रकार मी ऐकतोय, बरोबर आहे? तेव्हापासूनचा प्रकार ऐकतोय. आज आम्ही बोलत असताना आम्हाला सुद्धा अनेक वेळा अनेक जण सांगतात, जरा सबुरीनं घ्या, सबुरीनं घ्या. जर सगळ्यांनी सबुरीनं घेतलं तर शेवटी ह्याला वाचा फोडणार कोण? या सगळ्याच्या विरोधात उभा ठाकणार कोण? आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, या जावळे जाणीवपूर्वक मी स्वतःहून नाना सांगितलं, एक राखीव सीट आहे म्हणून सुभाष जाधवला देऊया, एक उमेश खतातेला देऊया आणि एक गेले अनेक वर्ष या मतदारसंघातून कुणबी समाजाला संधी मिळाली नाही, या वेळेला मी कुणबी समाजाला संधी देणार. जर संधी दिली तर ही पोरं संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
आणि ही स्वरा जावळे, SP जावळ्यांचे आणि माझे 35-40 वर्षाचे तिच्या सासऱ्यांचे संबंध आहेत. मी जबरदस्तीनं तिला उभी केली. ते तिकीट माझ्याकडे आणायला मागायला गेले नव्हते. तिला मत द्याल ना नक्की? का इकडे एक गाववालीला आणि इकडे एक गाववाल्याला असं काय करणार नाही ना? नक्की? अजिबात करणार, कराल का तुम्ही? हे आमची मोहल्ल्यातली चाची काय बोलते, एक गाववाला मिला असं काय असं करणार? कोण म्हणतोय तो एक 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 एक? नाही, दोघांना एक एक असं म्हणताय होय ना? हा हा आ मी आयुष्यात एक तत्व पाळलंय. ती ग्रामपंचायत निवडणूक असू दे, सोसायटी असू दे, बँक असू दे, जिल्हा परिषद असू दे, नाही तर काही असू दे, मी नेहमी माझ्या सहकाऱ्यांना सांगतो, एक तुला एक मला असं करायचं नाही. अरे जिंका ते दोघेही जिंका, आणि दुर्दैवानं पराभव झाला तर दोघांचा पराभव होऊ द्या, पण त्या पराभवामध्ये सुद्धा प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. हा महत्त्वाचा विषय आहे, प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. मी तिथे